नमस्कार मंडळी, झपाटलेले या पॉडकास्टचे तिसरं पुष्प आपल्यासाठी सादर करण्यासाठी आज आपण आलो आहोत नाचणे या गावी एका अशा हरहुन्नरी कलाकाराला भेटायला जो व्यवसायाने केमिस्ट आहे, पण गेली जवळपास 32-33 वर्ष अभिनय क्षेत्रात ज्यांनी विविध भूमिका सादर करून एक अशी पातळी गाठली आहे ज्याला राज्य नाट्य स्पर्धेत सुद्धा अत्युच्च सन्मान मिळालेला आहे. तर आज आपण भेटूया अशा एका कलाकाराला जो अभिनय क्षेत्रात रत्न आहे. चला भेटूया अशा एका हरहुन्नरी कलाकाराला. गोपाळ, नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आपली आधीची एकदा मुलाखत काही कारणामुळे आपण घेऊ शकलो नाही आणि तू वेळात वेळ आम्हाला तुझी मुलाखत घ्यायची संधी दिलीस, त्याच्याबद्दल पहिले तर धन्यवाद. तर ही जी अभिनयाची आवड आहे ही तुला कधीपासून लागली आणि कशी लागली?
तशी आवड मला लहानपणापासूनच होती. म्हणजे मी काही केलं नव्हतं, पण जेव्हा मी बघायचो तेव्हा मला असं वाटायचं की आपण पण हे करायला पाहिजे. आणि मी असं वेगवेगळे चेहरे करून कोणाला घाबरवायचं, कोणाला रडवायचं, असे उद्योग करायचो. लहानपणापासून आवड होतीच मला. नंतर पुढे पण असा कधी वेळ आली नाही नाटक करायची किंवा काय करायची असं. मग कॉलेज झालं, मग कराडला होतो फार्मसीला, तिकडे डान्स कॉम्पिटिशन वगैरे मध्ये भाग घेतला होता, तिकडे नंबर वगैरे आले होते. आणि मग रत्नागिरीत आल्यावर आपल्या टिळकाळीमध्ये मध्ये दरवर्षी नाटक व्हायचं गणेशोत्सवात.
हो हो,
आणि मध्ये तुला आठवत असेल एक 2-3 वर्ष खंड पडला होता. म्हणजे मोठी लोक होती ती आता रिटायर झाली होती, त्यामुळे आपण एक दोनदा नाटक बाहेरून आणलं होतं.
ओके
आणि मग तेव्हा किडा होता जात वळवळ. मग आपल्या आळीतल्या काही आपल्या वयाच्याच मुलाने ठरवलं की आपण करूया काहीतरी, आणि मग तिथून सुरुवात झाली.
ओके. आता 30-32 वर्ष जवळपास तू नाट्यक्षेत्रात आहेस गोपाळ.
हो.
तू वेगवेगळ्या सिरियल्समध्ये, मूवीजमध्ये, मराठी चित्रपटात काम केलंयस. हौशी कलाकार म्हणून तू राज्यनाट्य स्पर्धेत पण तुमची नाटकात तुम्ही सहभाग होता तुझा, त्याच्यात तू अनेक बक्षिसही मिळवलेस. मग ह्या सगळ्यासाठी तू काही खास ट्रेनिंग वगैरे म्हणजे घेतलंस की कसं काय?
नाही नाही, ट्रेनिंग वगैरे काही घेतलेले नाही.
हा, पण असं तुझं नाट्य क्षेत्रात पदार्पण करताना कोणी तुझ्या समोर असं कोणी तुझा आदर्श वगैरे असा होता का?
आदर्श वगैरे असं का नाही, असं काही आदर्श वगैरे नव्हता, पण मला वाचनाची आवड होती.
ओके.
त्यामुळे ते मी असे वेगवेगळ्या प्रकारे त्यातले पॅरेग्राफ वगैरे असे वाचून बघायचो.
आणि म्हणजे स्वतःच स्वतः मी अभ्यास करत, अभ्यासाचं फार काही त्याला मोठं म्हणता येणार नाही, पण आवड होती मला. नाटकातले पॅरेग्राफ पण वाचायचो मोठमोठ्याने घरीच स्वतःशी. आपण म्हणजे तो जो रोल आहे ती व्यक्ती आहोत असं समजून वाचायचं वगैरे असं करायचं.
हा, आणि आरशासमोर स्वतःच सादर स्वतःला करून दाखवायचं.
हा, आरशासमोर राहून वेगळं करायचे. हा हा,
बरोबर. तुझं पहिलं नाटक कुठलं गोपाळ, तुला आठवतंय का काही?
हो वाटत आहे ना. पहिलं नाटक आम्ही 95 साली केलेलं, सौजन्याची ऐशी तैशी.
ओके.
त्याच्यात तुझा भाऊ प्रशांत मेन रोल मध्ये होता आणि मी त्याच्यात शेजाऱ्याची 60-65 वर्षाच्या म्हाताऱ्याची भूमिका केली होती. म्हणजे आयुष्यातला पहिला रोल माझा 65 वर्षाचा म्हाताऱ्याचा होता, <laughs> जेव्हा मी 22 वर्षाचा होतो.
<laughs> आणि आतापर्यंत किती नाटकं केलीस?
आता साधारण 48 ते 50 एक नाटकं झाली आतापर्यंत.
ओके. आणि हा जो प्रवास आहे तुझा, अभिनयाचा प्रवास जो आहे, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या का तुला? काही सच काही अडचणी नाही आल्या?
काय काय नाही अडचण आल्या.
म्हणजे वेळेची अडचण किंवा अजून कसली अडचण?
नाही नाही, सुदैवाने मला काही तशी अडचण आली नाही कधीच. कारण मला संध्याकाळच्याच रिहर्सल असल्यामुळे, आपल्या आता उत्सवातल्या रिहर्सल त्या काय रात्रीच असतात आणि रात्री रिहर्सल करायची, सकाळी दुकानात बसायचं, त्यामुळे मला तशी काही तालमींसाठी वगैरे कधीच अडचण आली नाही.
हो, अडचण नाही. वा. आणि ही जी एवढी नाटकं तू केलीस आतापर्यंत, त्याच्यातली तुला आवडलेली किंवा सर्वात ज्याच्यामध्ये तुझ्या अभिनयाचा कस लागला अशी भूमिका कुठची?
एक सांगायचं तर सुखांशी भांडतो आम्ही नावाचं नाटक केलं होतं आम्ही राज्य नाट्य स्पर्धेला.
ओके.
त्याच्यातली भूमिका तशी आव्हानात्मक होती. चिन्मय मांडलेकर करायचा तो ते नाटक, तो रोल केला होता मी, त्याच्यासाठी मला रौप्य पदक मिळालं होतं.
ओके. वा.
आणि दुसरं दिलीप प्रभावळकरांचं हसवा फसवी, त्याच्यात 6 रोल होते वेगवेगळे.
हो.
ते एक चॅलेंजिंग होतं, कारण वेगवेगळ्या एज मधले आणि पुरुष स्त्री असं सगळे असलेल्या 6 भूमिका होत्या त्या.
पण ह्या वेगवेगळ्या भूमिका करताना नॅचरली कोणीतरी त्या आधी त्या भूमिका गाजवलेल्या असतात, तर त्यांची नक्कल आपण करतोय किंवा असं कधी वाटलं तुला?
वाटलं वाटलं, कारण सांगतो तुला सांगतो, आमचं दुसरं नाटक आम्ही वासूची सासू केलं होतं.
पण
तर सुरुवातीला कसं होतं, पारावर नाटक करताना तेव्हा आम्ही लहानच होतो, आम्ही सगळेच लहान होतो तसे, त्यामुळे सीडी बघायची, म्हणजे तेव्हा सीडी नव्हती, तेव्हा आपली व्हिडिओ कॅसेट होती.
हो.
कॅसेटवर नाटक बघायचं आणि त्यावर हुकूम करायचं. पाठांतर चोख असलं आणि तसंच्या तसं केलं की आपण चांगलं नाटक केलं असं वाटायचं. तर वासूची सासू मी नाटक केलं होतं आणि मी दिलीप प्रभावळकरची नक्कलच केली होती आणि ते खूप जणांना आवडलं.
ओके.
आणि मग मला बरीच काही वर्ष दिलीप प्रभावळकरच म्हणत होते, अजूनही कधीतरी म्हणतात, पण मला ते नको होतं.
म्हणून मग मी नंतर त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करायला लागले मला ते पुसून काढण्यासाठी.
ओके. पण हे अभिनय करताना आता जसं तू म्हणालास की आपण नक्कल करतोय, त्याच्यानंतर अशी कधी स्टेज आली की तुला वाटलं की आपण आपली वेगळी काहीतरी ओळख निर्माण करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तू काय प्रयत्न केलेस?
या नाटकानंतर लगेचच म्हणजे वासुकी सासू झाल्यावर आम्ही नेक्स्ट इयर मला वाटतं अंमलदार नाटक केलं होतं आणि मला सगळे दिलीप प्रभावळकरच म्हणत होते, पण मला ते नको होतं. मला अजून काहीतरी स्वतःचं काहीतरी पाहिजे, स्वतःचं नाव पाहिजे असं वाटत होतं. म्हणून मी प्रयत्न करत होतो त्यातून बाहेर यायचा. खऱ्या अर्थाने मी मला वाटतं 2000 साली आम्ही शांतेचं कार्ट चालू आहे नावाचं नाटक केलं. म्हणजे भाग्येश खरे म्हणून आहेत महाराष्ट्र बँकेत, तेही मोठे लेखक, दिग्दर्शक, ऍक्टर असे आहेत.
ओके.
ते पूर्वी राधाकृष्ण कलामंच नावाच्या संस्थेतून काम करायचे. नंतर ते मला भेटले, हसवा फसवी नाटक आम्ही केलं होतं तेव्हा. म्हणजे सलग 4-5 वर्ष टिळकाईत नाटकं झाली, ते पाचवं नाटक होतं. तेव्हा ते मला 2-3 वेळा प्रयोगांना भेटले आणि मला म्हणाले आपण संस्था सुरू करूया आपली आणि नाटक बसवायचं आणि त्याचे काही थोडेसे प्रयोग करायचे आजूबाजूच्या गावामध्ये. तर तेव्हा शांतेचं कार्ट चालू आहे नाटक केलं आणि त्यातला कार्ट्याचा रोल होता, म्हणजे जो लक्ष्मीकांत बेर्डे करायचा. आणि मला ही चांगली संधी होती, म्हणजे दिलीप प्रभावळकरही पुसून टाकायचे होते आणि लक्ष्मीकांत बेर्डेही वाटू द्यायचा नव्हता. अशी मला कसरत करायची होती त्यावेळेला. भाग्येश खरेमुळे शक्य झालं. म्हणजे
तुझ्या अभिनयामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे असं?
खूप मोठा वाटा आहे त्यांचा.
बरोबर. आणि
कारण कसं होतं, आपण जेव्हा आपल्याच भागात आपल्या लोकांमध्ये करतो तेव्हा लोक कौतुकच करतात.
बरोबर.
आणि तिथे कसं मॅक्झिमम अपेक्षा काय असतात, पाठांतर चांगलं पाहिजे. पाठांतर चांगलं असलं की वा मस्त नाटक हा, पाठ होतं सगळ्यांचं, असं वाक्य असायचं. तर मग आपल्याला वाटत राहतं की वा आपण खूप छान करतो वगैरे.
बरोबर.
तर तुला सांगतो, मला वाटतं 75 होती आपल्या हिरक महोत्सव होता बहुतेक टिळकाईचा 2000, हो 2000 साली.
टिळकाळीतला.
तेव्हा एकदम 2 नाटकं केली होती, वासूची हसवा फसवी आणि मोरूची मावशी. तर तेव्हा आम्ही संध्याकाळी मंदार खेरच्या घरी संध्याकाळी तालीम करायचो हसवा फसवीची, त्याच्याकडे जेवायचो आणि रात्री मोरूच्या मावशीची 10:30 वाजता.
तर गोपाळ, ह्या आता 32 वर्षात अनेक असे प्रसंग आले असतील की जिथे खूप मजा आली, अनेक असे प्रसंग आले असतील की यार हे थोडंसं असं व्हायला पाहिजे होतं. तर अशा अनेक प्रसंगातला एखादा प्रसंग तुला सांगायला आवडेल की जिथे खूप मजा आली?
खरं तर सगळीकडे आम्ही मजाच करतो, त्यामुळे तो काही प्रश्न नाहीये.
फंटास्टिक.
सगळ्यात एक मोठा किस्सा सांगायचा म्हणजे धमाल, आडिवऱ्यात नाटक होतं आमचं, छूमंतर नाटकाचा प्रयोग होता.
ओके.
आणि आडिवऱ्यात तेव्हा जाम शौकीन लोक होती नाटकाची, खूप गर्दी असायची. हल्ली आता कमी झाली, पण पूर्वी खूप गर्दी असायची. म्हणजे असे स्टेजला चिकटून लोक बसलेली असायची. आणि पाऊस आला संध्याकाळी, आम्हाला वाटलं आता बहुतेक काय आपल्या नाटकाला कोणी नसणार, पण तो पाऊस थांबल्यानंतर परत लोक आली. सगळ्यांनी खाली हे घातलेल्या आपल्या ताडपत्र्या, प्लॅस्टिक वगैरे घालून त्याच्यावर बसलेली होते लोक. काही लोक स्टेजवर येऊन बसली. परत नाटक चालू असताना थोडा पाऊस सुरू झाला, मग लोक देवळाच्या पागोळ्याखाली जाऊन बसली, स्टेजवर येऊन बसली अशी समोर. आणि त्यातला मोठा किस्सा म्हणजे त्या नाटकाचा असा सीन होता, शेवटी शास्त्री बुवा असतात, तर त्यांनी मंत्र टाकलेला असतो आणि सगळेजण म्हणजे त्यातला जो मुख्य भूमिका होती ते जमीनदार असतात, जमीनदार वगैरे, तर ते सोडून बाकी सगळे मागच्या जन्मात गेलेले असतात. तर तो मंत्र टाकतो आणि मंत्र उलटतो आणि तो शास्त्री बुवाच त्याच्या स्वतःच्या मागच्या जन्मात जातो, बाकी सगळे जागच्या जागी येतात.
हा. हा.
तर तेव्हा आम्ही असा बसवला होतो सीन तो, की त्याच्या हातात एक छत्री दिली होती शास्त्री बुवाच्या, आणि तो मंत्र टाकतो, ब्लॅकआउट होतो आणि मग तो त्या ब्लॅकआउटमध्ये छत्री उघडून छत्री खाली लपून बसतो. आणि परत लाईट येतात आणि शास्त्री बुवा कुठे गेले असा आरडाओरडा सुरू होतो. आणि मग तो एकदम छत्री बंद करतो आणि उभा राहतो एका स्टुलावर.
हम्म.
तो मागच्या जन्मीचा दरोडेखोर असतो आणि मग तो छत्री वगैरे फिरवतो जोरात आणि मी शिवा बेरडे वगैरे ओरडतो, असा सीन होता. आणि आम्ही छत्री न्यायचीच विसरलो होतो नेहमीची. तर मग तिथे स्टॉल लावलेले असायचे आडिवऱ्याला, तर त्याच्यात त्यांच्या मोठ्या छत्र्या असायच्या अशा, ते विकायला बसायचे ना.
हम्म.
तर त्यातल्या एका माणसाने छत्री दिली, मोठी होती चांगली, आणि त्याने ब्लॅकआउटला छत्री उघडली आणि तो लपला खाली.
हम्म. हा. हम्म.
आणि आम्ही नेहमीप्रमाणे अरे शास्त्री बुवा कुठे गेले, शास्त्री बुवा कुठे गेले असं करायला सुरुवात केली. लाईट आले, तर त्यावेळी असं झालं होतं, त्याने ती छत्री उघडली, ती अशी वर जाऊन अशी मिटली आणि त्याच्या हातात पूर्ण एक अशी काठी तयार झाली आणि तो अशी ती काठी घेऊन असा लपून बसलेला.
<laughs> हा.
त्याला वाटत होतं, त्याला माहिती नव्हतं, त्याला वाटत होतं आपण छत्रीत लपलोय, पण तो हातात काठी घेऊन होता आणि सगळ्यांना दिसत होता.
हम्म. हा.
स्टेजवर सगळे हसायला लागले. म्हणजे आमचे डायरेक्टर भाग्येश खरे ते आम्हाला ओरडायचे स्टेजवर हसलं की वगैरे, पण ते सुद्धा त्यावेळी हसत होते आणि कोणालाच काय करायचं ते सुचेना. शेवटी मी जोरात पोलीस पोलीस धावा धावा शिवा बेरड आला म्हणून अशी पडदेवाल्याला खून केली, पडदा पाड म्हणून, आणि त्याने पडदा पाडला.
वा, <laughs> खूपच मजेशीर किस्सा होता म्हणजे.
तो अगदी हो खूपच.
आणि अशी फसगत होते तेव्हा स्टेज सांभाळण्याचा सेन्स तू तेव्हा दाखवलास.
हो.
ही खरं तर म्हणजे खऱ्या अभिनयाची कस आहे तुझ्या, असंच म्हणायला पाहिजे.
हो.
तर हा जो हौशी नाट्य आणि व्यावसायिक, हौशीकडून व्यावसायिककडे तुझा कसा प्रवास केलास तू?
ऍक्च्युली व्यावसायिक म्हणता येणार नाही त्याला, कारण आम्ही काही त्याच्यातनं, आम्ही जे प्रयोग करतो त्यातनं काही आम्हाला फार उत्पन्नाची अपेक्षा नसते.
बरोबर.
प्रयोग करण्याची हौस आणि लोकांना पण आवडतं आम्ही प्रयोग केले, त्यामुळे आम्हाला बोलावतात. त्यामुळे त्याच्यातनं आम्ही फक्त आमचा जायचा यायचा खर्च सुटेल, लाईटवाल्याचे, नेपथ्यवाल्याचे, ट्रकाची भाडी, गाड्यांचं, आपल्याला एकही पैसा खर्च न करता प्रयोग करायला मिळणं एवढाच आमचा उद्देश असतो.
वा वा, बरोबर बरोबर.
त्यामुळे तसे आम्ही हौशीच आहोत, अजून काही व्यावसायिक वगैरे असं नाही आहे,
पण हे म्हणजे अभिनय करताना तुमची काहीतरी समाजाकडून म्हणा किंवा सरकारकडून म्हणा अशी काही अपेक्षा आहे का? काही अपेक्षा नाही.
काही नाही अपेक्षा.
म्हणजे निव्वळ तुम्ही
फक्त आम्हाला लोकांकडून प्रयोग करायला मिळावेत, लोकांनी आम्हाला बोलवावं, आम्ही प्रयोग करायला येऊ, बस. बाकी काही नाही अपेक्षा,
याच्यासारखं हौशी काहीच नाही खरं तर म्हणायला पाहिजे.
कारण आम्ही मुळातच आनंदासाठी करतो हे. आपल्याला आनंद मिळावा आणि लोक आपला आनंद बघून लोकांना आनंद मिळावा, हाच उद्देश आहे बाकी.
वा वा वा, खूपच छान. तुझं अभिनंदन करेन की तुझ्या हौसेचा एक चांगला म्हणजे जे रोपटं तुझ्या हौसेचं तू लावलं होतंस त्याला चांगलं फळ आलं आणि तुझा मुलगा पण आता अभिनय क्षेत्रात खूप चांगलं काम करतोय.
हो,
त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन, Joshi कुटुंबियांचं अभिनंदन आणि त्याला उत्तरोत्तर अशीच त्याला यश मिळत राहो.
thank you.
पण हे करता करता मी तुला एक गोष्ट विचारू इच्छितोय की असे जे हौशी अनेक कलाकार असतील रत्नागिरीत म्हणा किंवा रत्नागिरीच्या बाहेर म्हणा, त्यांना तू काय सल्ला देऊ इच्छितोस?
त्यांना जर करिअरच करायचं असेल याच्यामध्ये तर त्यांनी फक्त रत्नागिरीतल्या रत्नागिरीत राहून उपयोगाचं नाही.
तर गोपाळ, 30-32 वर्ष ही जी तू अभिनयात आपली आयुष्याची खर्च केलेस, त्याच्यात तुला काही बक्षिसं वगैरे काही मिळाली का?
सांगतो ना, फक्त त्याआधी तू खर्च आयुष्यातली 32 वर्ष खर्च केलीस म्हणण्यापेक्षा या 32 वर्षांमुळे माझं आयुष्य जास्त चांगलं आणि वाढलंय असं म्हणता येईल.
वा वा वा
याच्यामध्ये मला राज्यनाट्य स्पर्धेमध्ये 6 रौप्य पदकं मिळाले आणि अभिनय प्रमाणपत्र 2 नाटकांसाठी, एका नाटकासाठी लाईट्स पहिलं मिळालंय, अशी बक्षिसं मिळाली.
वा. वा वा, अभिनंदन. आणखीन मला आठवतंय एक गाव भूताचा या सिरियलमध्ये पण तू काम केलं होतंस, तर त्याच्याबद्दल काहीतरी सांग ना.
हो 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 हो. एक गाव भूताचा नावाची सिरियल पहिल्या आणि दुसऱ्या लॉकडाऊनच्या मध्ये इथे शूटिंग होत होतं त्याचं, रत्नागिरीतच शूटिंग होतं.
हो, रत्नागिरी. वा,
त्याच्यामध्ये वैभव मांगले होते मेन रोलमध्ये आणि त्याच्यात मला त्यांच्याच आत्तेभावाची भूमिका मिळाली होती. आणि इथेच माझ्या घराच्याच खाली गाव आहे गुरुमळी म्हणून, तिकडेच शूटिंग होतं सगळं, नाचणे आणि गुरुमळी गावामध्ये.
ओके.
आणि त्याच्यात आम्ही 4-5 4 एपिसोड मध्ये होतो.
हो.
पण नंतर पुन्हा करोनाची दुसरी लाट आली आणि ते सगळं थांबलं, पॅकअप झाला त्याचा.
अरे रे. हो, म्हणजे खरं तर प्रेक्षकांचं दुर्दैव म्हणायला लागेल की एवढी एक ती चांगली सिरियल कोरोनामुळे बघायला नाही मिळाली.
हो, प्रेक्षकांचं आणि आमचंही दुर्दैव, आम्हाला एवढं चांगल्या प्लॅटफॉर्मवर, झी सारख्या प्लॅटफॉर्मवर काम करायला मिळालं, पण थांबलं ते.
आणि आम्ही हो ना, हो ना, खरंय खरंय, ते तितकंच खरंय. 30-32 वर्ष खरं तर त्याच्यातनं अर्थार्जन न करता स्वतःची हौस म्हणून आपण लोकांना आनंद देणं, स्वतः आनंद घेणं हे सुद्धा एक मोठं समाजकार्यच मला तर वाटतं. आणि त्याच्यातनं गोपाळनी स्वतः आनंद घेतलाच, इतर लोकांनाही आनंद दिला. पण हे करता करता तुझे भविष्यात काय प्लॅन आहे?
काही नाही, नाटक करत राहणे हाच प्लॅन आहे.
असे काय भविष्याचे प्लॅन? नाटक करत राहणे. वा, चालेल. तुझ्या भविष्याच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुला चांगली चांगली याच्यापेक्षाही आव्हानात्मक भूमिका ज्या तुझ्या स्वप्नात आहेत की अजून आव्हानात्मक भूमिका करायला मिळाव्यात, ती तुला उत्तरोत्तर मिळत राहोत, त्या संधी तुला मिळत राहोत.
Thank you,
आणि तू तुझी नाटक अभिनय करण्याची तुझी जी उर्मी आहे, उपजत उर्मी आहे, ती अशीच तुझ्याबरोबर राहू दे आणि त्याच्याबरोबर लोकांनाही तू आनंद देत राहोस. याच्याबद्दल तुला मी खूप खूप शुभेच्छा देऊन धन्यवाद देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही मला पॉडकास्टमध्ये संधी दिली त्याबद्दल मी तुमचंही धन्यवाद देतो तुम्हाला.
धन्यवाद.
आणि दोन नावं मी ह्याच्यात सांगायची आपला राहायला बोलायचं, भाग्येश खरे जे आमचे दिग्दर्शक आहेत, त्यांच्यामुळे मी आज या क्षेत्रात जे काही आहे, जे मी काही करतोय ते त्यांच्यामुळेच आहे. त्यांनीच माझ्यातला कलाकार बाहेर काढला. कारण आपल्याला वाटत असतं आपण खूप छान करतोय वगैरे, पण कोणीतरी दिग्दर्शक मिळाल्याशिवाय ते नाही शक्य होत.
बरोबर.
त्यांनीच हे केलं. आणि दुसरं म्हणजे माझी बायको, ती मी नसताना दुकान व्यवस्थित सांभाळते, त्याच्यामुळे मी तालमींसाठी, प्रयोगासाठी वेळ देऊ शकतो.
वा, धन्यवाद.
धन्यवाद.
श्रीरंग रत्नागिरी या संस्थेच्या तथास्तु या नाटकासाठी. पुढील विजेते आहेत शुभदा टिकम, स्वराज्य फाउंडेशन मालवण या संस्थेच्या एक्सपायरी डेट या नाटकासाठी.
तर मंडळी, आजचा हा रत्नागिरीतला एक हिरा रत्न ज्याला आपण आत्ताच भेटलो, खरं तर तुम्ही बघितलं असेल की हौस म्हणजे काय, जिथे कोणाबद्दलही तक्रार नाही त्याला खरी हौस म्हणतात, जी आत्तापर्यंत गोपाळ जगत आला. तर अशा ह्या रत्नाला आपण आज भेटलो. ते जर तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या या चॅनलला लाईक करा, आमच्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. धन्यवाद.